रोजगार निर्मितीचे कारण सांगून मोठ्या उद्योगपतींचे कर्ज माफ करणाऱ्या सरकारने जगाच्या पोशिंदा शेतकऱ्याचे कर्ज माफ करावे. कन्नड येथील अद्रक परिषदेत माजी खासदार राजू शेट्टी यांनी सरकारकडे ही मागणी केली आहे.
करडईचं तेल खायचं आहे त्याला शुद्ध करडईचं तेल मिळालं पाहिजे. ग्राहकांची सुद्धा एक प्रकारची फसवणूक आहे. किंवा सातारा जिल्हा असेल, अशा ठराविक टापूमध्येच अद्रकचं उत्पादन होतं. तिथल्या शेतकऱ्यांनी जर एकजूट दाखवली तर बाजारपेठेला सुद्धा तुम्ही वाकवू शकता, एवढी तुमच्यामध्ये ताकद निर्माण होते, लक्षात ठेवा. हे मी उगीच तुम्हाला सांगायचं म्हणून बोलत नाही, हा प्रयोग मी यशस्वी करून दाखवलेला आहे. ऊसामध्ये Maharashtra मध्ये एकूण पिकणाऱ्या ऊसापैकी जवळपास 25% ऊसाचं उत्पादन साहेब आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होतं. कोल्हापूर आणि सांगलीमध्ये जवळपास 40 कारखाने आहेत आणि त्या 40 कारखानदारांची मानगूट आमच्या हातात आहे. आणि ती मानगूट ज्यावेळी आम्ही पकडतो त्यावेळी त्या 40 कारखान्याला ऊस पुरवणाऱ्यालाच नव्हे तर Maharashtra तल्या सगळ्या ऊस उत्पादकांना न्याय मिळतो. इथं शेदे उंगली से घी नाही निकलता, उंगली थोडी टेढी करणी पडते. आणि उंगली टेढी कशी करायची याचा मंत्र आमच्याकडे आहे. आणि म्हणून एकट्या दुकट्यानं काय होत नाही, आपण सगळ्यांनी मिळून जर ठरवलं तर कुणाचा बापही आपल्याला हरवू शकत नाही, लक्षात ठेवा. आणि त्यासाठी आपण अद्रक उत्पादकांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. सुदैवानं जसं ऊस उत्पादकांना एक संधी असते, काय 15 दिवस महिनाभर उशिरा ऊस तुटला तरी आमचं काय वाकडं होत नाही, काय नुकसान होत नाही ना. शेतात ऊस असतो, एक दोन कांड्या ऊसाची वाढ होते पण तोटा काहीच होत नाही.